गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एका छान घटकाला सुरुवात करत आहोत. या घटकाचे आधीचे आपण दोन भाग केलेले आहेत. किती भाग केलेत? आधी आपण एक आणि दोन असे दोन भाग केलेत. आज आपण तिसरा भाग करणार आहोत. त्याचा अभ्यासासाठी तुम्हाला बुद्धिमत्तेसाठी आपण हा घटक पाहत आहोत. तर आजच्या भागामध्ये सुद्धा आपण काही आकृत्या मोजायच्या. कशा? अभाषिक घटक आहे आकृत्या मोजणे. ठीक आहे. आधीच्या भागामध्ये पहिल्या आणि दुसऱ्या बघितला नसेल तर अवश्य बघा, कारण त्यामध्ये आपण प्रत्येक आकृती रेषाखंड समजावून सांगितलाय, कोन समजावून सांगितला आणि त्रिकोण. आज आपण चौकोन आणि वर्तुळाचा घटक पाहणार आहोत. जर चौकोनामध्ये जास्त वेळ गेला तर वर्तुळ आपण पुढच्या भागात पाहू. ठीक आहे. हम्म तर यामध्ये विविध प्रकारच्या भौमितिक आकृत्या असतात, रचना असतात, त्या विद्यार्थ्यांनी व्यवस्थित शांतपणे अभ्यासायच्या आणि त्याचे किती भाग पडतात हे समजून घ्यायचे. ठीक आहे. पहिल्या भागामध्ये मी रेषाखंड आणि कोन समजावून दिलेत. त्याच्यानंतरच्या भागामध्ये दुसऱ्या भागात त्रिकोण समजावून दिलेला आहे कसा मोजायचा. तर आज आपण एकदा थोडक्यात रिव्हिजन करतो फक्त रेषाखंड मोजण्याची. बघा, रेषाखंड मोजायचा असेल तर काय, अशा प्रकारे रेषाखंड असतो. म्हणजे हे तुकडे जर असे बाण असले इकडे दोन, तर ह्याला रेषा म्हणतात, ह्या आकृतीला रेषा म्हणतात. पण जर हे तुकडे नसले इकडे एक्स्ट्रा, रेषेचा तुकडा जर असला तर एवढ्या भागाला रेषाखंड म्हणतात. काय म्हणतात? रेषाखंड. ठीक आहे. हा रेषाखंड आहे. आता ह्याच्यामध्ये जर असे तुकडे केले एक दोन तीन चार, म्हणजे इथं पाच बिंदू असले, पाच किंवा सहा, याला नाव देऊ बिंदू ए, बिंदू बी, बिंदू सी, बिंदू डी, बिंदू ई आणि बिंदू एफ. तर तुम्हाला प्रश्न पडेल, याच्यात असा प्रश्न असतो, एकूण किती रेषाखंड आहेत, एकूण किती रेषाखंड आहेत. तुम्ही काय म्हणाल, हा एवढा एक, हा दुसरा, हा तिसरा, चौथा आणि पाचवा, पाच झाले. तसं नाही होत. हे पाच जरी झाले तरी इथून एवढा घेतला तर हा सहावा होतो, परत इथून एवढा घेतला तीन बिंदूंचा तर सातवा होतो, परत इथून एवढा घेतला तर आठवा होतो आणि इथून एवढा घेतला तर नववा होतो. ठीक आहे. म्हणजे आणखी वाढत जातात. आणि त्याच्यानंतर अखंड एक घेतला सलग सगळा एवढा तर दहावा होतो. ह्याच्यापेक्षाही जास्त होतात. कसे ते सांगतो. परत ह्या बिंदूपासून इथपर्यंत घेतला तर एक होतो, ह्या बिंदूपासून इथपर्यंत घेतला तर एक होतो, इथून एवढा घेतला तर एक होतो. मग असे खूप होतात. मग काय करायचं? आपण बिंदू मोजून घेऊ पहिले, एक दोन तीन चार पाच सहा. आता काय करायचं ते मी परत सांगतो. पुन्हा मी ती रेषा काढली, त्याच्यावर सहा बिंदू देतो, A B C D E आणि एफ. ठीक आहे. आले सहा बिंदू, तीन आणि तीन सहा. आता याचं सूत्र आहे, पहिल्या भागात ज्यांनी बघितलं, दुसऱ्या भागात बघितलं त्यांना माहित झालं असेल, थोडीशी रिव्हिजन होईल. याला नंबर द्या एक दोन तीन चार आणि पाच.
आणि हे जे क्रमांक दिलेत ह्या क्रमांकांची बेरीज करा, तुम्हाला त्याचं उत्तर येईल. बरोबर? हे सूत्र आहे, क्लुप्ती आहे. ह्याचे तुकडे किती झाले? बिंदू जरी सहा असले तर तुकडा एक कमी होतो. तुकडे झाले एक, दोन, तीन, चार आणि पाच. म्हणून आपण पाच क्रमांक दिले आणि यांची बेरीज केली. किती झाले? दोन आणि एक तीन, तीन सहा, सहा आणि चार दहा आणि पाच पंधरा. याचा अर्थ ह्या आकृतीमध्ये तुम्ही क्रमांक देऊन त्यांची बेरीज केली तर पंधरा रेषाखंड होतील. किती होतील? पंधरा. समजलं? ही याची क्लुप्ती होती. हीच क्लुप्ती रेषेला आणि किरणाला लागू पडते. त्याच्यानंतर त्रिकोणाचं होतं ते पण शॉर्टमध्ये सांगतो. जर आधीचा भाग बघितला नसेल तर तो बघून घ्या, कारण ह्यात मी फक्त एक एक दोन मिनिटात सांगणार आहे. तुमच्या समोर अशा तीन रेषाखंड जोडलेले आहेत, ते एकमेकांना बंदिस्त स्वरूपात जोडलेले आहेत, म्हणून याला त्रिकोण म्हणतात. ह्या बिंदूला नाव दिलं ए, याला नाव दिलं बी, ह्याला नाव दिलं सी. हे असतात रेषाखंड ए बी, बी सी आणि रेषाखंड सी डी. ठीक आहे. याला त्रिकोण का म्हणतात? इथे एक कोपरा एक कोन, एक कोपरा एक कोन, इथे एक कोपरा एक कोन, असे तीन कोन. किती कोन झाले? तीन कोन, म्हणून याला त्रिकोण म्हणतात. ओके. या त्रिकोणामध्ये पुढचा मुद्दा महत्वाचा आहे, सूत्र. जर या त्रिकोणामध्ये, आता परत एकदा काढतो, ह्या त्रिकोणामध्ये अशा रेषा मारलेल्या असल्या, तुम्हाला विचारलं याच्यामध्ये किती त्रिकोण होतील, तर आपण ते सहज काढू शकतो. काय? हा अखंड जो आहे हा एक त्रिकोण, बरोबर. त्याच्यानंतर हा इथला एवढा आहे हा दुसरा त्रिकोण, आणि हा असा काढला तर हा तिसरा त्रिकोण, बरोबर. असं तुम्हाला वाटेल. ठीक आहे. पण जर अशी आकृती असेल, अशी आकृती असेल तर ह्याच्यात त्रिकोणांची संख्या खूप वाढते. आता किती वाढते ते समजून सांगण्यापेक्षा मी सूत्र सांगतो सरळ कसं काढायचं ते. ठीक आहे. याला सुद्धा परत नंबर द्या एक, दोन, तीन, चार, पाच, आणि या नंबरची बेरीज करा, आले उत्तर. ओके. एक, दोन, तीन, चार, पाच याची बेरीज सहा, सहा, चार, दहा, पाच, पंधरा. किती त्रिकोण आले? पंधरा. समजले? त्रिकोण काढायचं सूत्र सुद्धा असं आहे. आणखी एक आकृती घेतो आणि वाढीव त्रिकोण देतो. तुम्ही त्याचं उत्तर मला कमेंटमध्ये टाकणार आहात. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. तुकडे वाढलेले आहेत. आता तुकडे किती होतात, किती तुकडे होतात ते तुम्ही मोजायचे आणि तुम्ही मला याचं उत्तर सांगायचं. ठीक आहे.
उत्तर सांगताना तुमचं नाव टाकायचे आणि त्याच्यानंतर उत्तर द्यायचे. ज्यांना वेळ असेल त्यांनी शाळेचं नाव टाकलं तरी चालेल, कारण मी तुम्ही दिलेल्या कमेंटचं तुमचं नाव तुमच्या वर्षासहित बाजूला डायरीत नोंदवतोय. जे विद्यार्थी गुणवत्ता यादीत येतील त्यांना मी स्वतः मला तुमचं अभिनंदन करायला आनंद वाटेल. ठीक आहे, मी त्यांचं आवडीने अभिनंदन करेल, म्हणून तुमचं नाव टाकून मी त्याच्यामधलं तुमचं नाव सहित लिहून घेतोय कमेंट. ओके, चला आता आपण आज आपला मेन मुद्द्याला सुरुवात करू. आज आपण काय मोजणार आहोत, तर आज आपल्याला चौकोन मोजायचे आहेत. काय मोजायचे? चौकोन. आजचा आपला जो मुख्य घटक आहे तो आहे चौकोन मोजणे. आतापर्यंत मी फक्त रिव्हिजन केली मागच्या दोन भागांची, ज्यांनी बघितलं नव्हतं त्यांनी चौकोन मोजणे. ओके, तुमच्या समोर एक आकृती काढलेली आहे. आता ही आकृती आधी आयत आहे हे मी तुम्हाला समजून सांगतो. याला आयत म्हणतात. आयत आयत का म्हणतात ते सांगतो. आयतामध्ये ज्या दोन बाजू असतात, ही जी लांबी आहे ना, ही लांबी समजा दहा सेंटीमीटर असेल आणि ही दहा सेंटीमीटर असेल आणि त्याच्यानंतर ही पाच आणि ही पाच असेल, तर ज्या चौकोनाच्या, चौकोन म्हणजे काय, चार कोन असलेली आकृती, याला चार कोन आहेत का? हो आहेत, आहेत. आणि हा प्रत्येक कोन नव्वद अंशाचा आहे. याला चार कोन आहेत म्हणून याला चौकोन म्हणणार. पुन्हा याला चार बाजू आहेत का? हो. म्हणजे चौकोनाला काय, आयताला काय असतात? चार कोन आणि चार बाजू. ठीक आहे, ओके, हे आपल्याला माहिती आहे असं मी गृहीत धरलं. <clears throat> याच्यामध्ये लांबी, ज्या दोन लांबी असतात त्या समान असतात आणि रुंदी ज्या असतात त्या समान असतात. म्हणजे आयतामध्ये लांबी मोठी असते आणि रुंदी छोटी असते, त्याला आयत म्हणतात. ओके, आले लक्षात? त्याच्यानंतर साधारणपणे असा जरी काढला तरी आयत होतो, असा जरी काढला तरी आयत होतो. पण जर सगळ्याच बाजू सारख्या असल्या ना, सगळ्याच बाजू सारख्या, तर ह्याला चौरस म्हणतात. काय म्हणतात? चौरस. आता आपण कोणत्याही चौकोनाची कशी चौकोन किती होतात हे मोजायचे हे समजून घेणार आहोत. ठीक आहे, बघा इथं तुम्हाला दिलेली एक आकृती, तीच घेऊ आपण. एक दोन तीन भाग आहेत. ओके, मग आता अशी आकृती तुम्हाला दिलेली आहे समजा, आणि याच्यात सांगितलं, प्रश्न विचारला चौकोन किती आहेत, एकूण चौकोन. ठीक आहे, ही आकृती सुद्धा चौकोनाची आहे, कारण कोणत्याही चार बाजून चार कोन असणाऱ्या गोष्टीला चौकोन म्हणतात, याला सुद्धा चौकोन म्हणणार. मग आता ह्याच्यामध्ये एकूण चौकोन किती आहेत हे विचारलंय, कसं काढणार सांगा?
तुम्ही काढायचे आणि मला उत्तर सांगायचे. काढा, व्हिडिओ पॉज करा आणि शोध घ्या, नसेल तर आपण पुढे जाऊ. ह्याला काय करायचंय आता, याच्यामध्ये चौकोन जर मोजायचे तर हा एक झाला, हा दुसरा झाला, हा तिसरा झाला, हा चौथा झाला, हा पाचवा झाला, हा सहावा झाला, म्हणजे असे वाढत जातील. पुन्हा हा एक सातवा झाला, हा पुन्हा आठवा झाला, हा परत नववा झाला, मग त्याच्यानंतर ह्या दोनचा दहावा झाला आणि ह्या चारचा अकरावा झाला. असे बरेच वाढतील. त्यापेक्षा काय करायचंय आपल्याला ते समजून घ्यायचं आता. आता आपण सोपं सूत्र पाहणार आहोत याचं पण, ठीक आहे. असे तुम्हाला ह्याच्यामध्ये भाग दिलेले आहेत, तर याला आपण नंबर देणार आहोत एक दोन तीन, ठीक आहे. एक दोन तीन नंबर दिला. उभ्या ह्याच्यात आडव्या ह्याच्यात पण नंबर दिला, आडवे क्रमांक दिले, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर उभे क्रमांक दिले, उभे क्रमांक दिले दोन, आडवे आणि उभे. काय करायचंय बघा आता, जे तुमचे आडवे दिलेत यांची बेरीज करा. बघा मी सांगतो, एक आधी त्याची बेरीज करायची, एक अधिक दोन अधिक तीन ही, आणि त्याला गुणायचं ह्या दोघांच्या बेरजेने, परत एक अधिक दोन. सूत्र बघा, चौकोनाचं सूत्र थोडं वेगळं आहे आणि चौरसाचं आणखी वेगळं आहे. गोंधळ नको, व्यवस्थित समजून घ्या. <clears throat> चौकोनाचं सूत्र आपण पाहत आहोत. चौकोनाच्या सूत्रामध्ये <clears throat> एक अधिक दोन अधिक तीन आणि गुणिले एक अधिक दोन. आता ह्या दोघांची बेरीज करा, किती झाले, एक आणि दोन तीन सहा गुणिले हे झाले तीन, सहा गुणिले तीन किती होतात हो, सहा गुणिले तीन अठरा होतात. काय होतात, अठरा. म्हणजे या आकृतीमध्ये चौकोन अठरा होतील. किती होतील, अठरा चौकोन होतील. आले लक्षात? <clears throat> आपण सूत्रानुसार <clears throat> हा मुद्दा समजून घेतला. आणखी एक उदाहरण देतो बघा, परत एकदा एक आकृती घेतो. ओके, तुमच्या समोर आणखी एक आकृती इथं आता थोडीशी आपण वाढवून घेऊ. बघा ह्याच्यामध्ये थोडी वाढवली आणि आता कप्पे वाढवू चार. आता ह्या चौकोनच विचारले, शब्द बघा काय आहे, किती चौकोन, किती चौकोन होतील, ठीक आहे, किती चौकोन होतील असा प्रश्न आहे. मग काय करणार आपण, नंबर देणार एक दोन तीन चार आणि उभा सुद्धा देणार, बरोबर आहे. मग आता यांची बेरीज करायची, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार, कंसात टाकायचे, गुणिले हे झाले, हे आडवे होते आणि हे उभे होते, मग गुणिले उभे, मग उभ्यांची सुद्धा बेरीज एक अधिक दोन अधिक तीन आणि दोघांचा गुणाकार. ह्याची बेरीज करा, ह्याची बेरीज करा, ह्याची बेरीज किती होते, दोन तीन सहा चार दहा गुणिले एक दोन तीन सहा, काय झालं? दहा गुणिले सहा बरोबर यांची बेरीज होणार आहे साठ. किती होणार आहे? साठ. आले लक्षात? साठ होणार. हम्म <clears throat> म्हणजे यांची बेरीज साठ होणार, साठ होणार. ठीक आहे, समजले? अशा प्रकारे या सूत्रानुसार आपण समजावून घेतलं की बेरीज किती येते? साठ. आले लक्षात? आणखी एक उदाहरण देतो चौकोनाच. बघा आता सांगा, आता हा चौकोन आहे का? पहिली गोष्ट मला सांगा, हा चौकोन आहे का? आहे का? हो, कारण याला इथंही चार कोन आहेत आणि चार बाजू आहेत. उलट याच्यामध्ये जास्त आकृती आहेत. चौकोन आहे हा प्रश्न मिटला. आता ह्याच्यात किती संख्या आहे हा प्रश्न विचारला. सांगा उत्तर. चला करा, याला नंबर द्या एक दोन तीन चार, एक, हा एक परत द्यायचा ना, दोन आणि तीन. ठीक आहे, आता आडव्याची बेरीज करा, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार आणि गुणिले एक अधिक दोन अधिक तीन. तेच तेच गणित होतं, तसंच उत्तर येणार, काही बदल नाही. <clears throat> याची बेरीज करा, किती झाली? अं, हे झाले सहा आणि चार दहा आणि हे झाले सहा. किती झाले हो? दहा गुणिले सहा. या दोघांची याची बेरीज केली इथं मांडली, ह्याची बेरीज केली इथं मांडली आणि उत्तर आलं साठ. पुन्हा याच प्रश्नाचं उत्तर आलं, याच्यामध्ये एकूण येतील साठ. किती चौरस येतील? साठ. आलं लक्षात? तीन उदाहरणं आपण घेतलेले. ठीक आहे, चल ओके. आता आपल्या समोर चौरस आहे, चौरस ही आकृती आहे. आता आधी चौरस कशाला म्हणतात ते समजून सांगतो. ज्याच्या चारही बाजू समान असतात तो असतो चौरस. म्हणजे ही पाच सेंटीमीटर असेल, ही पाच आणि ही पाच, आणि त्याचा प्रत्येक कोन हा काटकोन असेल. चारही बाजू समान, प्रत्येक कोन काटकोन, चौरस, बरोबर. आता हे लक्षात आलं असेल तर प्रश्नाकडे आपण वळू. मग आता तुम्हाला जर असं दिलं समजा की हा चौरस आहे, याच्यामध्ये अं, किती चौरस आहेत सांगा बरं. आता आपण मोजायचं म्हणल्यावर काय करणार? साधं मोजून बघू. हा एक चौ चौरस आहे, यस, एक, हा दुसरा झाला, यस, हा तिसरा झाला, चारही बाजू समान होतात, हा एक झाला, यस, ठीक आहे, म्हणजे चार झाले. त्याच्यानंतर हा अखंड चारही बाजू समान असलेला एक झाला पाचवा. मग आता तुम्ही म्हणाल असा चौरस होतो का? असा असा चौरस होतो का? नाही होत, चार बाजू समान होत नाही. असा होतो का? नाही होत. हम्म असा सुद्धा होत नाही. मग असा आडवा होतो का? नाही होत. आणि असा नाही. मग आता हे जर काढायचं असेल तर काय करायचं? बघा काय करायचं. याच्यात आपण आता मोजू शकलो पाच. ओके, मग हे पाच लक्षात ठेवा. मी परत आकृती काढतो.
आलंय. आता याचं सूत्र आपण बघू. सूत्र इथं दिलेलं आहे बघा. हा नंबर द्यायचा आहे एक आणि दोन, बरोबर. हा नंबर दिला आणि उभ्याला पण नंबर द्या दोन. ठीक आहे. आता काय पुढचं, ह्या दोघांचा गुणाकार करा. कसा बघा, दोन गुणिले दोन आणि हा उरलेला जो आहे तो त्याच्यात मिळवा. दोघांचा गुणाकार किती आला? चार अधिक एक किती आले? पाच. आपण आधी किती उत्तर काढलं होतं? पाचच काढलं होतं. आलं लक्षात? सूत्रानुसार सुद्धा पाच आलेला आहे. समजले? ओके, ठीक आहे. चला आता आणखी एक उदाहरण आपण घेऊ, आणखी एक उदाहरण घेऊ आणि समजून घेऊ. आणखी एक उदाहरण आपण आता पाहत आहोत. बघा तुमच्या समोर चौरस काढतोय, चौरस आहे. ठीक आहे, थोडीफार आकृती हे झाली तर समजून घ्या. बघा याच्यामध्ये आता चौरस दिलेले आहेत आणि तुम्हाला विचारलंय यामध्ये चौरसाची संख्या किती आहे. प्रश्न नीट वाचायचा, शब्द दिलेला आहे एकूण चौरस किती, दिलेल्या आकृतीमध्ये एकूण चौरस किती. ठीक आहे, चला काढा, तुम्ही उत्तर काढू शकता, काढा. सूत्र सांगितलेलं आहे तुम्हाला, काय आहे सूत्र? क्रमांक द्या उभे आणि आडवे. ठीक आहे, याला पण दिला, इकडून एक दोन तीन दिले, इकडून एक दोन तीन द्या. आणि आता काय करायचंय, सूत्र परत बघा, ह्या दोघांचा गुणाकार करा, ह्या दोघांचा गुणाकार करा आणि त्याच्यात हा मिळवा. मग आता आपण टप्प्याटप्प्याने जाऊ. दोन गुणिले दोन, ठीक आहे, त्याच्यानंतर अधिक परत तीन गुणिले तीन अधिक राहिलेला एक, बरोबर आहे, अधिक राहिलेला एक. आता तुमचं उत्तर तुमच्या समोर आहे. दोन गुणिले दोन किती झाले? चार. तीन गुणिले तीन किती झाले? नऊ. आणि अधिक एक किती झाला? याची बेरीज केली की तुमचं उत्तर येणार चार आणि तीन नऊ, नऊ चार तेरा झाले, तेरा आणि एक चौदा झाले. बघा किती फरक पडतोय, चौदा उत्तर आले. अशा प्रकारे चौरस असतील तर ती संख्या कमी होते. माझं माझे शब्द लक्षात घ्या, चौकोन असेल तर ते खूप होतात, चौरस असेल तर संख्या कमी येते. कळलं? चौरस असतील तर ते कमी होतात कारण सगळ्या बाजू समान लागतात त्याला. मग तुम्ही असं नाही म्हणू शकत का हा पण चौरस होईल म्हणून, असं नाही म्हणताय, बरोबर आहे? असं होत नाही, म्हणून त्या कमी होतात. आणखी एक उदाहरण आपण घेऊ, ठीक आहे. चला आणखी एक उदाहरण घेऊ तुमच्या समोर. बघा बरं, आता याच्यामध्ये चौरस दिले तर किती होतील, याच्यात किती होतील सांगा.
पहा आता इथं तुमच्या समोर सोडवलेलं आहे. एक दोन तीन क्रमांक दिले, बरोबर. मग आता आता तुम्ही काय करणार आहात, असा जर तुमच्या समोर दिलेला आहे आणि त्याच्यात तुम्हाला सांगितलं की ह्याच्यात चौरस किती होणार, एक दोन तीन नंबर द्यायचा, ह्याला दोन दिला. आता यात बदल होणार आहे, तुम्ही याला शेवटच्या याच्याशी गुणायचे, डायरेक्ट शेवटच्याशी, म्हणजे दोन गुणिले तीन अधिक तुमचा उरलेल्या अंकापैकी जो मोठा असेल, उरलेल्यामध्ये जो मोठा आहे, कोणता मोठा आहे, दोन, तो मिळवायचा. हे तुमचं सूत्र उत्तर झालं. बघा इथं काय, याचं सूत्र इथं बघा, दोन गुणिले तीन आणि उरलेल्या अंकापैकी सर्वात मोठा अंक, फरक आहे. आडव्या आकृतीत संख्या कमी असेल तर फरक आहे, जर समान नंबर असतील तर वेगळं. ठीक आहे. मग आता याच्यात याचे झाले सहा अधिक दोन बरोबर आला आठ. आलं लक्षात? अशा प्रकारे आपल्याला उत्तर काढायचं आहे. प्रश्न समजला असेल व्हेरी गुड, नसेल तर आणखी एकदा समजून सांगतो. चला परत एकदा समजून सांगतो. बघा इथं आपल्याला असं दिलेलं आहे समजा, ठीक आहे. आता विचारलंय की चौरस किती होतील, मग याला नंबर देऊ एक दोन तीन दोन आणि तीन. बघा बरं आता काय होणार आहे, दोन होते, ठीक आहे. मग आता शेवटचा जो अंक असेल त्यांनी याला गुणायचे, यांनी याला गुणायचे, तीन गुणिले तीन, ओके. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर काय करणार आहात तुम्ही, परत यांचा गुणाकार करणार आहात, दोन अधिक दोन गुणिले दोन आणि राहिलेला अंक मोजणार. म्हणजे त्याला आधीच्या सूत्राप्रमाणे करायचा, त्याला काय करायचं आधीच्या याच्याप्रमाणे. हे फक्त लांबुळक्या आणि याच्यामध्येच होतं, ओके. मग इथं किती झाले, नऊ अधिक चार अधिक एक बरोबर नऊ चार तेरा आणि एक झाला चौदा. समजलं? ह्याचं सूत्र वेगळं आहे, जर दोनच असतील तर चौरसासाठी, आणि हे जे सूत्र आहे ते नेहमीप्रमाणे. आलं लक्षात? चलो आतापर्यंत सांगितलेले घटक ह्याच्यामध्ये आपण चौकोन कसे काढायचे ते पाहिले आणि चौरस बघितले. दोन्ही सूत्र जर तुम्हाला आवडले असतील तर त्याला लाईक करायला विसरू नका, तुमचं नाव टाका आणि कमेंटमध्ये कळवा, ठीक आहे. आधीचं सांगितलेलं उदाहरण सुद्धा सोडवा. एक उदाहरण तुमच्या समोर मांडतो आणि मग थांबवतो. बघा आता मी तुम्हाला इथं चौकोन काढायला सांगितले, चौकोन किती आहेत ते सांगा, ठीक आहे. बघा चौकोन देतोय, एक दोन तीन चार पाच, इकडून पाच दिलेत मी तुम्हाला, ठीक आहे. आणि इकडे दिलेत दोन तीन चार, एक दोन चार. आता ह्याच्यामध्ये तुम्ही शोधून मला उत्तर द्यायचे चौकोन किती आहेत, ह्याच्यात चौकोन किती, ठीक आहे. याचं उत्तर कमेंटमध्ये टाकताना तुमचं नाव टाकायला विसरू नका. थांबतोय, गुड डे, बाय.